एक यशस्वी वाटचाल. प्रत्येक महान प्रवासाची सुरुवात एका साध्या ठिकाणाहून होते. आपल्या आजच्या नायिकेचा म्हणजेच आदरणीय सौ रत्नप्रभा तुकाराम किणी यांचा प्रेरणादायी प्रवास सुरू झाला बहाडोली या सुंदर गावातून. चार ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट रोजी आदरणीय परशुराम कुडू आणि प्रेमळ प्रमिला कुडू यांच्या पोटी त्या पहिल्या कन्या म्हणून जन्माला आल्या. प्रमोद, सुजाता, बबिता आणि वैभव या भावंडांमध्ये त्या सर्वात मोठ्या. घरातल्या जबाबदारीचे पहिले धडे त्यांना इथेच मिळाले. लहानपणापासूनच त्या खूप अभ्यासू आणि हुशार होत्या, पण त्यांच्यात एक गोंडस हट्टी स्वभावही होता, तो म्हणजे खेळताना भांडल्यावर लगेच चावण्याचा त्यांचा निरागस राग. पण या हट्टीपणातही एक दृढ निश्चय दडलेला होता. त्यांचे शालेय शिक्षण माकणे आणि बहाडोलीच्या जिल्हा परिषद शाळांमध्ये झाले आणि गिरिजन हायस्कूल सातिवली येथे त्यांनी दहावीपर्यंत मजल मारली. लहानपणी शिक्षकांचे शिकवणे पाहून त्यांच्या मनात शिक्षक बनण्याची तीव्र इच्छा निर्माण झाली. ही इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये विकासवाडी अध्यापक विद्यालय कोसबाडमधून डी एड आणि त्यानंतर बी ए व बी एड सारख्या उच्च पदव्या यशस्वीपणे मिळवल्या. त्यांचे हे शिक्षण घेणं म्हणजे एक मोठे आव्हान होते, पण त्यांनी ते जिद्दीने पूर्ण केले. स्वप्न पाहिले ते पूर्ण केले. शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांची पावले शिक्षक म्हणून शाळेकडे वळली. थोडा काळ त्यांनी राजगुरू हमपंडित विद्यालय सफाळे आणि गिरिजन हायस्कूल दहिसरमध्ये सेवा दिली. आणि अखेर तो दिवस उजाडला. एकोणीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या दिवशी त्या जिल्हा परिषद सेवेत रुजू झाल्या आणि त्यांची पहिली शाळा होती जिल्हा परिषद शाळा खामलोली. गेली चाळीस वर्ष त्यांनी अनेक शाळांना आपले कार्यक्षेत्र बनवले. बहाडोली, केळवा रोड, टेन मराठी, सावरे प्रत्येक ठिकाणी त्यांनी फक्त पुस्तकी ज्ञान नाही तर उत्तम संस्कार दिले. सात जानेवारी एकोणीसशे नव्याण्णवला त्या पदवीधर शिक्षिका, दोन हजार तीनमध्ये प्रमुख शिक्षिका आणि नऊ मार्च दोन हजार चोवीसला त्या मुख्याध्यापिका झाल्या. या प्रत्येक टप्प्यावर त्यांनी आपले समर्पण सिद्ध केले. त्यांच्या या समर्पित सेवेची पावती म्हणून पाच सप्टेंबर दोन हजार तेरा रोजी त्यांना तालुकास्तरीय आदर्श शिक्षिका पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आणि त्यांच्या कार्यक्षमतेचा कळस म्हणजे त्यांनी आपल्या सेवेच्या शेवटच्या टप्प्यात विस्तार अधिकारी हे महत्त्वाचे पदही भूषवले. बहाडोली गावातील त्या पहिल्या महिला शिक्षिका आणि समाजामधील पहिल्या विस्तार अधिकारी ठरल्या, याचा आम्हा सर्वांना मनस्वी अभिमान आहे. एका शिक्षिकेची भूमिका शाळेत असते पण घरात त्या एक प्रेमळ आई, उत्तम गृहिणी आणि आधारस्तंभ आहेत. सतरा मे एकोणीसशे शहाऐंशी रोजी त्यांचे लग्न श्री तुकाराम लक्ष्मण किणी यांच्याशी झाले. श्री तुकाराम किणी यांनी त्यांच्या पूर्ण सेवेत त्यांना खंबीरपणे साथ दिली. वीस जुलै एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी त्यांचा मुलगा योगेशचा जन्म झाला आणि कुटुंबाचा गाडा सुरू झाला. लग्नानंतर आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागले, पण त्यांनी अतिशय शांतपणे, काटकसरीने आणि प्रामाणिकपणे त्यातून मार्ग काढला. कुटुंबाला जपताना त्यांनी आपली सकारात्मकता कधीच सोडली नाही. त्यांना फक्त शिकवण्यातच नाही तर अनेक कौशल्यांमध्ये रस आहे. शिवणकाम, हस्तकला, बागकाम, बांधकाम, तोरण करणे आणि अगदी चप्पल शिवण्यापर्यंत. तसेच त्यांनी ह्या वयात तंत्रज्ञानाला देखील आत्मसात केले होते. घरी त्या नेहमी कामात व्यस्त असायच्या. वेळेत काम पूर्ण करणारी तत्पर व्यक्ती अशी त्यांची ओळख आहे. सेवेच्या ठिकाणी असताना त्यांनी तेथील गावकऱ्यांशी जिव्हाळ्याचे संबंध प्रस्थापित केले. तसेच प्रेरणा महिला पतपेढीच्या उपाध्यक्ष आणि काही काळ शिक्षक संघटनेच्या महिला उपाध्यक्ष म्हणून त्यांनी सामाजिक जाणीवाही जपल्या. त्यांनी माहेर आणि सासर दोन्ही कुटुंबातील नाती जपली व दोन्ही कुटुंबांमध्ये आपले वेगळे असे स्थान निर्माण केले. पंचवीस सप्टेंबर दोन हजार सतरा रोजी त्यांची नात अद्विताचा जन्म झाला आणि त्या आजीच्या भूमिकेत रमल्या. कुटुंबासाठी त्या फक्त प्रेमळच नाहीत तर भावनिक आधार देणाऱ्या देखील आहेत. आज रत्नप्रभा किणी मॅडम सेवेतून निवृत्त होत आहेत. आपल्या शेकडो विद्यार्थ्यांवर उत्तम संस्कार घडवून सुसंस्कृत नागरिक घडवणाऱ्या या देशसेवेला आमचा कोटी कोटी सलाम. आता त्यांच्या आयुष्याचा नवीन अध्याय सुरू होत आहे. सेवानिवृत्तीनंतर त्या प्रेरणा महिला पतपेढीला वेळ देतील, बागकाम करतील, विविध ठिकाणी फिरायला जातील, वाचन करतील आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यांची लाडकी नात अद्विता हिला शिकवतील. या संपूर्ण प्रवासात आम्हा किणी व कुडू कुटुंबियांना त्यांचा सार्थ अभिमान वाटतो. आज या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व कुटुंबियांकडून, मित्रपरिवाराकडून, सहकारी शिक्षकांकडून आणि त्यांच्या लाडक्या विद्यार्थ्यांकडून त्यांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देऊया. धन्यवाद.